श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती कालाष्टमीच्या दिवशी पूजा आणि उपवास करतो त्याला कालभैरवाची कृपा प्राप्त होते. त्याची सर्व पाप आणि दुःखांपासून त्याची मुक्तता होते. ज्या लोकांना रात्री भीतीदायक स्वप्न पडतात त्यांनी कालाष्टमीच्या दिवशी उपवास करून पूजा केल्याने त्यांना या समस्येपासून मुक्तता मिळत असते. सनातन धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाला कालाष्टमी तिथी समर्पित आहे. कालाष्टमीला महादेवाचा अवतार असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. पंचांगानुसार दर महिन्याला कृष्ण पक्ष अष्टमीला कालाष्टमी साजरी केली जाते. या तिथीला कालभैरव देवाचे व्रत आणि रात्री पूजा केली जाते. यावेळी नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पहिली कालाष्टमी चार जानेवारीला आहे, म्हणजेच गुरुवारी, म्हणजेच उद्या आहे. कालाष्टमीच्या रात्री तंत्रविद्या शिकणारे भक्त विधी करतात. कालाष्टमीचे व्रतासह विधिवत पूजन केल्याने साधकांच्या जीवनातील अडचणी दूर होतात. त्यानुसार आपण कालाष्टमीचे काही शुभ मुहूर्त पूजेचा आणि त्याचे काय महत्त्व आहे तर ते जाणून घेऊया. तर कालाष्टमी ही जी तिथी आहे तिचा शुभ मुहूर्त बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील कालाष्टमी तिथी ही तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून चार मिनिटांपर्यंत समाप्त होईल. महादेवाच्या पूजेला प्रदोष काळाचे महत्त्व असल्याने कालाष्टमी गुरुवार चार जानेवारी दोन हजार चोवीस साजरी केली जाणार आहे. या दिवशी विधिवत पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याच्या कृपेने नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो. चला कालाष्टमी संबंधित थोड्याशा गोष्टी आपण जाणून घेऊया. या दिवशी सकाळी स्नान करून आपण मंदिरात जावं. भगवान कालभैरवांची, भगवान शिवांची आणि देवी दुर्गा यांची पूजा करावी. रात्री कालभैरवाची पूजा केल्या केली जाते, म्हणून रात्री पुन्हा भैरवाची पूजा करावी. रात्री उदबत्ती, दिवा, काळे तिल, उडीद आणि मोहरीच्या तेलाने पूजा आणि आरती करावी. कालभैरवाला हलवा किंवा जिलेबीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी पूजेच्या वेळी भैरव चालिसाचे पठण केल्याने भगवान भैरव प्रसन्न होतात व त्यामुळे पूजेच्या वेळी चालिसाचे पठणही करावे.
कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहतात आणि तंत्रमंत्रांचा प्रभावही कमी होतो. त्यामुळे व्यक्ती भयमुक्त होतो, कोणत्याही प्रकारची भीती त्याला राहत नाही. तर या गोष्टी आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी करायच्या आहेत आणि कालाष्टमीचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आता उद्या कालाष्टमी आहे, तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या अवतीभोवती ह्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात या नकारात्मक शक्तींमुळे काय होतं की आपल्याला कुठे ना कुठे त्या गोष्टींचा प्रभाव हा जाणवत असतो, कुठे ना कुठे त्या गोष्टींचा आपल्याला भीती वाटत असते. तर त्यासाठीच उद्या आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. जो काही पितृदोष आहे, ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या कालभैरवनाथांच्या कृपेने खूप लवकर दूर होतील. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मोहरीचं जे तेल असतं बघा, मोहरीच्या तेलाला उद्या विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या मोहरीचं थोडंसं तेल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि प्रत्येक कालाष्टमीच्या दिवशी म्हणजे आता प्रत्येक कृष्ण पक्षात महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये कालाष्टमी येत असते, तर प्रत्येक कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. मोहरीच्या तेलामध्ये नकारात्मक शक्ती दूर करण्याचा प्रभाव असतो, त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्याचं काम हे मोहरीचं तेल करत असतं. त्यामुळे उद्या तुम्हाला मोहरीच्या तेल थोडंसं पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. आता किती टाकायचं, अगदी थोडंसं जरी तुम्ही टाकलं तरी चला. आता मोहरीचं तेल नसेल तर काय करावं, तर पिवळी मोहरी जी असते ना तर ती थोडीशी टाका. आता पिवळी मोहरी नसेल तर काय करावं, तर काळी मोहरी जी असते आपल्या घरामध्ये बघा, काळी मोहरी आपण जी भाजीसाठी वापरतो तर ती काळी मोहरी जी असते तर ती तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. पण उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मोहरीचा एक तरी कण हा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गेलाच पाहिजे. बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही त्रास असतात, आपल्या जीवनातील जे काही दुःख असतात, दारिद्र्य असतं तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे नक आपल्या अवतीभोवती ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, आपल्या अवतीभोवती जे काही दोष असतात तर ते दूर होतात, पितृदोष दूर होतात. आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं जातं की ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या अवतीभोवती असतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी त्यासाठी आपण मोहरीचं तेल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे आणि हे मोहरीचं तेल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात तर त्या पूर्ण का होत नाहीत? कारण ह्या नकारात्मक शक्ती आपल्या अवतीभोवती असतात. आपल्या अवतीभोवती हे जे काही दारिद्र्य असतं तर त्यामुळे ह्या गोष्टी ज्या असतात त्या आपल्या प्रगतीमध्ये अडथळे आणत असतात. आपल्या प्रगतीतले अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला प्रथम हे जे काही दोष आहेत तर ते दूर करणे प्रथम गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या अवतीभोवती ह्या दोन प्रकारच्या ऊर्जा असतात त्यातली नकारात्मक ऊर्जा ही कमी होते, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव ज्या वेळेस वाढतो तर त्यावेळेस आपली प्रगती ही आपोआप होत असते. त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आणि प्रत्येक महिन्यातील कालाष्टमीला तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये मोहरीचं तेल, मोहरीचे दाणे, काळी किंवा पिवळी मोहरी तर तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे मोहरीसुद्धा नाही आहे, मोहरीचं तेल पण नाही आहे, तर मग काय करावं? तर मग तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे आपलं जे तुळशीचं एक पान असतं तर एक दोन पानं तुम्ही थोडेसे टाकून आंघोळ करू शकता किंवा गोमूत्र टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. कालाष्टमी ही जी असते बघा, या विशिष्ट तिथींना विशिष्ट दिवशी विशिष्ट जे दिवस असतात त्यांना स्नान करण्याला, नदींमध्ये स्नान करायला, दान करायला विशेष महत्त्व असतं. तर त्यामुळे या गोष्टी आपण केल्या तर याचे फायदेही आपल्याला शंभर टक्के होत असतात. तर त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व वाईट बाधा, करणी बाधा, नकारात्मक शक्ती, पितृदोष, वास्तुदोष यापासून आपली सुटका होते. आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळीने आपलं मन, आत्मा सर्व पवित्र होऊन जात असतं. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिली फॅमिलीबरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा जर हे काही त्रास असतील तर त्या त्रासांमधून त्यांना सुटका मिळेल. तर अशा पद्धतीचा हा उपाय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.